नमस्कार, आज आपण आहोत आटपाडी खानापूर या मतदारसंघामध्ये. कोण होणार आमदार याबद्दलच्या लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर चला सुरू करूया.
संजय काशीनाथ पांढरे, दिघंची.
गाव कोणतं आहे? सध्या आपल्या या मतदारसंघामध्ये कोणाची हवा चालू आहे?
सध्या राजेंद्र अण्णाजी आहे, राजेंद्र अण्णा देशमुख.
राजेंद्र अण्णा देशमुख. काय सांगाल, सध्या विद्यमान आमदार होते, त्यांनी कसं विकास वगैरे कामं केली होती?
त्यांनी विकास केला, पण गोरगरिबांकडे काय लक्ष ज्यादा दिलं नाही, मोठ्यांकडे लक्ष दिलं, त्यामुळं आम्ही गरीब त्यांच्यासाठी नाराज आहे. बरोबर.
गोरगरिबाची काय कामं केली नाही ते. घरकुलं ही आलेली जेवढी तेवढी ते गोरगरिबापर्यंत पुचली नाही ते.
आणि महागारी पाठवली आहे.
माघारी पाठवली ते. गोरगरिबापर्यंत घरकुलं जेवढी आले तेवढी आलीच नाही ते. ज्याला द्याय त्याला डबल डबल दिले ते, आणि ज्याला नाही त्याला तसाच आहे अजून, त्याला मिळालंच नाही घरकुल. बरं.
ते गाव लेवलचा प्रश्न असतो ना, गाव लेवलचे आपले लोक कोण आहेत त्यांच्याकडून ते ग्रामसेवकाकडे जाऊन वगैरे मंजूर करून घ्यायची असते ते आपण.
नाही, आम्ही 2-3 बाऱ्या मंजूर करायला गेलो, पण ती लोक जाग्यावर गावत नाही, ते जातात निघून. बोला का
बरं, सध्या जे काय शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना वगैरे आणलेली आहे त्याचा फायदा होतोय का तुम्हाला?
आम्हाला अजून एक 5 पैशाचा झालेला नाही.
आम्हाला एक रुपया नाही अजून फायदा.
आम्ही फॉर्म भरले, बँकेतने खाती काढली, पण त्याचा आम्हाला 1 रुपयाचा अजून लाभार्थी आम्ही झालेला नाही.
कशात फार्म चुकला का काय, नेमकं काय झालं?
आता ती काय शेवटी वर शासनालाच माहीत.
ठीक आहे, त्यामुळे तुम्ही विद्यमान आमदार जे काय होते त्यांच्यावर नाराज आहे.
नाराज आहे, 100% नाराज आहे. आम्हाला जर शरद पवार गटांकडनं राजेंद्र अण्णा जर राहिले उभा, तर आमच्या आटपाडी खानापूर तालुक्यातनं राजेंद्र अण्णा आमदार व्हावं तर आमची इच्छा आहे.
ठीक आहे. नमस्कार, आपलं नाव
नमस्कार, शरीफी सातार.
काय सांगाल, सध्या तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
आणि सुहास भैया बाबर.
काय त्यांचीच काय इतर लोकही आहेत आपले,
सगळं पाण्याचं टेंभूचं काम केलं आहे, सगळ्या वाडी वस्त्यावरून झालेलं आहे.
त्यांच्या वडिलांचं वगैरे काम कसं आहे?
त्यापेक्षा जास्त होतं. आता अनिल भाऊचं काम जास्त आहे. आता सुहास भैया त्यांचं आता काम चालू करणार, त्यामुळं सुहास भैयाचा हवा जास्त आहे.
हे तुमचं मत आहे का पूर्ण मतदारसंघात?
नाही, आमचं स्वतःचं मत आहे. आमच्या रानात सगळं टेंभूचंच पाणी गेले ना.
तर टेंभूच्या पाणी येण्या अगोदरची परिस्थिती काय होती?
त्यावेळेस चांगलं होतं, त्यावेळेस सगळं केलं ना काम. सोलरचं मिळालेलं प्लॅन्ट आम्हाला, त्याच्यानंतर विहिरी मिळाल्या त्या रोजगार हमीतनं, सगळंच टेंभूचं काम, सगळंच काम केलं ना त्यांनी.
नाही, ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस कशी परिस्थिती होती शेतीची?
शेतीची वाईट होती ना, पाणीच नव्हतं ना, मग शेती असून तर का उपयोग आहे, पाणीच पाहिजे ना. परत सोलर मिळालं, लाईटचा प्रॉब्लेम आला, सोलर दिलं आम्हाला जोडून त्यांनी.
ठीक आहे, त्यामुळे टोटली तुमच्या मतदारसंघाचा कल कोणाच्या बाजूने आहे?
टोटल मिळून सुहास भैया बाबर.
नमस्कार, आपलं नाव?
आजीनाथ आप्पा गाडवे,
सोसायटी चेअरमन म्हणा.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
उंबरगाव.
सोसायटी चेअरमन, माजी चेअरमन सोसायटी.
तुम्ही चेअरमन होतात का ते?
हां, विकास सोसायटी चेअरमन.
काय सांगाल, सध्या आपल्या गावामध्ये काय अडचणी आहेत आणि विकास कामं कोणती झालेली?
आमच्या गावामध्ये काय अडचण नाही. जे आता सहाव्या टप्प्यामध्ये गाव नव्हतं ते आता गाव घेऊन त्याचा नारळ फोडून आता काय पायपा एक 4-5 दिवसात येतील.
म्हणजे पाणी येणार आहे?
पाणी येणार आहे. आमच्या गावाला पाणी नव्हतं ते.
कोणत्या योजनेचं पाणी येते?
टेंभू योजने, टेंभू
म्हणजे विकासाचं काम चालू आहे, रस्त्याची वगैरे कामं वगैरे
विकासाच रस्त्याची सगळी कामं झाली.
काय सांगाल सध्या मग या तुमच्या आटपाडी खानापूर या विधानसभा ह्याच्यामध्ये कोण येईल निवडून?
लगेच ये.
सुहास बाबर.
त्यांचं टोटल पूर्वीचं कार्य पाहिलं असता त्यांच्या वडिलांचं कसं आहे?
त्यांच्या वडिलाचं कार्य एक नंबर होतं. सध्या कुठलाही कार्यक्रम का कशाचा एखाद्याने फोन केला तरी ते हजर राहत होते.
एकूणच तुमचं गाव असेल की आजूबाजूची गावं असतील किंवा पूर्ण मतदारसंघ असेल, इतर लोकांचेही काय मत आहे?
नाही, बाबरच इतर लोकांचं पण
100%.
100%.
नमस्कार. तर सध्या आटपाडी खानापूर मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
सुहास बाबरचे आहे.
सुहासबाबू. कसं आहे त्यांचं काम वगैरे?
नाही, त्यांचं काम चांगलं आहे, पण त्यांच्या वडिलांचं काम फार चांगलं होतं ना. ती सहानुभूती फार मोठी आहे. वडिलांनी टेंभूसाठी वडिलाचा जीव गेला, पण संपूर्ण आमचा भाग सुजलाम सुफलाम केला आहे. प्रत्येक आमच्या गावाला तर प्यायला पाणी नसायचं, पण आज झील आहे ती झील. पाण्याचं इतकं पाणी करून दिले. प्रत्येक तलाव्यात हॉल काढल्यात, कॉक काढल्यात. त्यामुळं कधी बी एनी टाईम कधीही पाणी आम्हाला मिळतं, पाण्याचा काही विषय नाही. त्यामुळं मतदान ही चांगल्या पद्धतीनं होणार त्यांना. आणि आता हे 6वा टप्पा मंजूर केला ना, मुख्यमंत्री आले ते, त्यामुळं ह्या भागात काय अजिबात अडचण नाही. 70% मतदान होईल इथनं त्यांना.
100% बाबर चालते.
हा बाबर.
बरं, तर तुम्ही हे पाण्याची वगैरे कामं सांगितली, पण इतर काय कामं असतात रस्त्याची वगैरे ते झाले,
सगळेच झाले तर संपूर्ण रस्ते झालेत, पाणी झाले बरं का. गोरगरिबांना सगळ्यांना म्हणजे MSEBला DP झालेत. जे ज्या अडचणी येते त्याला प्रत्येक अडचणीला ती माणूस दत्त म्हणून उभा होता अनिल भाऊ. त्यामुळं काय अडचण नाही. आणि सुहास बाबर बी कामाचा माणूस आहे, धडाडीचा आहे पोरगा, चांगला आहे.
त्यामुळे त्यांचे काम अधिक सहानुभूती, त्यामुळं
सहानुभूती ते काय विषय नाही बाकीचा. अगदी चांगल्या म्हणजे चांगल्या मतानं जिंकतील ते.
त्यांच्या विरोधात सध्या इच्छुकमध्ये कोण कोण आहेत?
नाही नाही, ती काय सगळे राजेंद्रांना उभा राहतो म्हणते, सदा पाटलाचा मुलगा आहे, सदा पाटील आहे, कोण ब्रह्मानंद पडळकर आहे, ते काय कुणी जरी राहिली तरी सगळे जरी ही एक झाले तरी सुहास बाबरची फाईट जोरात त्यांना बसणार, म्हणजे चांगल्या मतांनी निवडून येणार.
सध्या जे काय लाडकी बहीण योजना असेल, PM किसान आहे, त्याचाही फायदा होईल का?
सगळं होईल होईल होईल. लाडक्या बहिणीचा फायदा होईल आणि PM किसानचा फायदा होईल आणि त्याच्यापेक्षा जास्त टेंभूचा फायदा होईल. सर्वात जास्त फायदा टेंभूचा होईल. तर एक 6 गावं आमच्यातली वंचित होती ह्या तालुक्यातली, पण त्या 6-7 गावाला सुद्धा आता नारळ त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी फोडला, वर्षभरात ती सुद्धा गावं सुजलम सुफलम होतील.
हा मावशी, आपलं नाव आणि गाव सांगा.
दिघंची.
बर, काय सांगाल सध्या जे काही शिंदे सरकार आहे ते चांगलं राहील का यांना किंवा दुसरं काँग्रेसचं वगैरे सरकार चांगलं राहील?
हां. शिंदे सरकार 100%.
चांगलं. तुम्हाला सरकारच्या काय स्कीम वगैरे मिळतात का?
सरकारच्या अजून काय स्कीम मिळाल्या नाहीत आम्हाला.
बरं. तर आपल्या या दिघंचीमध्ये कोणत्या पक्षाच्या व्यक्तीने कामं केलेले आहेत किंवा विद्यमान आमदारांनी कामं केलेत का?
सांगितलं की आता. बाबर बाबर.
बाबरांची कामं आहेत चांगली.
बाबरांची कामं चांगली आहेत.
ठीक. आपलं नाव?
मल्हारी पुसावळे.
काय सांगाल आपल्या आटपाडी खानापूर या
हां,
विधानसभेमध्ये कोणाला लीड मिळेल किंवा कोण आमदार होईल?
काय तसं काय सांगता येत.
तरी एक अंदाज.
तिघं तिघं लेडीज, तिघं तिघं आहेत तसेच लेडीच्या.
बरं, कोण कोण आहे इच्छुक आता सध्या?
याच्यावर शे सदाभाऊ पोरगा आणि काय ते राजेंद्र अण्णा आणि ही काय ते
बरं. विद्यमान आमदारांचे बाबर.
बाबर.
त्यामध्येच गेल्या पंचवार्षिकमध्ये या चालू कोणी जास्त म्हणजे महत्त्वाची कामं कोणी केलीत?
काम केलं बाबर आहे पोरानंच.
मग तुम्हाला काय वाटतंय, बाबर येतील का ते दुसऱ्यापैकी?
आता काय पुढलं कोण काय सांगा.
आपल्या गावामध्ये विकास कसा झाला आहे?
विकास बाबरचा जादा आहे.
काय काय विकास कामं केली?
रस्त्याची कामं, पाणी आणि टेंभूचं पाणी.
त्यामुळे लोकांच्या मनात कोण आहे साधारण एक तुमची चर्चा किंवा काय नाव आपलं?
बाबरच बाबरच.
गणपत दादू माळी.
काय सांगाल दिघंची भागातून
हां,
कोणाला लीड जास्त मिळेल वाटतंय किंवा कोण आमदार होईल या आटपाडी खानापूरचा?
बाबरच आपला मुलगा.
बाबराचा मुलगा होईल.
बाबरच. आम्हाला पाणी जातंय बाहेर पाक देश. असं
कसं म्हणताय, कसं काय काय विकास कामं केले?
विकास आम्हाला पाणी दिलं ना त्यांनी, टेंभूच पाणी महत्त्वाचं आहे आम्हाला. शेतीला पाणी मिळालं, प्यायला पाणी मिळालं, आमचं समाधान झालं त्यांनी पाणी दिल्यामुळं.
त्यांच्या विरोधात कोण उभा राहणार आहे?
अरे ती एवढा काय अभ्यास नाही आम्हाला. असलं आपल्याला जे हां
रस्त्याची कामं वगैरे कशी?
रस्त्याची कामं ही झाली की चांगली झाली.
त्यामुळे 100%.
आणि ते बाबराचाच कल आहे ना.
ठीक आहे. का काय सांगाल सध्या दिघंची गावामध्ये कोणाची हवा आहे सध्या, कोण निवडून येईल?
नमस्कार. आता अनिल भाऊन काम केलेलं आहे म्हणल्यानंतर आम्ही अनिल भाऊच्या बाजूनच आहे म्हणा.
अनिल भाऊंचे काम आहे.
हां,
ठीक आहे. काय कामं काय झालीत गेल्या 5 वर्षामध्ये?
मग पाणी आणले टेंभूचं, पुन्हा रोड झाले ते या ठिकाणची ते
अजून काय
शेतीला पाणी आहे, प्यायला पाणी आहे.
हे कामं केलेले?
हो.
ठीक आहे. आता त्यांच्या विरोधात कोण कोण उभा राहणार आहे?
आता विरोधात अजून तरी काय म्हणजे 200-300 आमदार आहेतच अजून विरोधात. मग आता नेमकं ठाम कोण होती काय सांगता येते तसं?
तरी कोण कोण आहेत?
तसं काय आधी काय सांगता येते तेव्हा आता
तरी सध्या चर्चा कोणाच्या नावाची?
नाही.
यांचीच आहे, बाबरची.
नाही, आता आम्ही बाबर गटाची माणसं, त्यामुळे आम्ही बाबराची चर्चा करणार आम्ही.
बाबरच का? काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, त्यांनी कामच केलं नाही या 10 वर्षात.
कसं कसं?
पाणी आणले प्यायला दिघंचीत आणि विकास कामं बी आहेत त्यांना.
त्यामुळे तेच येते.
हां, आमचा तरी अंदाज आहे पूर्ण.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव?
बापूसो कोंडीबा पुजारी, लिंगिवरे.
गाव? ठीक आहे. तर काय सांगाल आपल्या या आटपाडी खानापूर मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
हां, सध्या हवा आहे हे जे शिवसेना, धनुष्यबाण,
शिवसेना. बरं. तर कोण आहे तिकडून इच्छुक उमेदवार?
सुहास बाबर.
सुभाष बाबर. तर विरोधात त्यांच्या कोण उभा राहणार आहे शक्यता?
अजून काय कळलं नाही, पण शक्यता अशी आहे.
तरी कोण कोण आहे? तयारी कोणी कोणी चालू केली?
वैभव पाटील आहेत, पुन्हा पडळकर आहेत परमानंद, परत आता राजेंद्र अण्णाची तयारी चालू आहे.
बरं, ठीक आहे. तर काय विकास कामं वगैरे कसे चालू, म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये विकास कामं वगैरे कसे झाले?
चांगली झाली की सिंचन योजना ही बऱ्यापैकी झाली, ते रस्ते बिस्ते
जे आपले विद्यमान आमदार होते त्यांनी आपला याचा कसा विकास केला आहे मतदारसंघाचा?
चांगला केला आहे त्यांनी, चांगला केला आहे विकास.
तर हे कोणकोणती कामं झालीत काय सांगाल विशेष करून?
कामं आता सिंचन झाले, रस्ते झालेत,
बरं.
अजून बाकी काय किरकोळ मग.
एकूणच लोकांचा कल कसा आहे?
कल सध्या तरी बघा धनुष्यबाणाकडं आहे. म्हणजे आम्ही तर धनुष्यबाणाचंच आहे, पण माणसांचं बऱ्यापैकी कल तसा आहे.
ही जी काय लाडकी बहीण योजना वगैरे शिंदे सरकारने आणलेली आहे, तर त्याचा कितपत फरक पडेल वाटतं तुम्हाला मतदारसंघात?
हां, थोडाफार पडणार फरक, महिलांचं थोडंफार फरक पडणार, पण ते जरा थोडं वाढवलं असतं म्हणजे बरं झालं असतं, म्हणजे महिलांचं तरी कल्याण झालं असतं. एक 2-3 हजार रुपये महिना केला असतं का नाही, मग बऱ्यापैकी महिला कवर झाल्या असतील.
आता सध्या या आपल्या गावातील समस्या वगैरे काय आहेत?
समस्या काय आहेत? काय सुद्धा नाही. आता सध्या निसर्गाचं जरा पाऊसच नाही. ही एक आता 6व्या टप्प्यातली गावं आहेत, त्यांना ती समस्या आहे पाण्याची.
त्यामुळं आता सहावा टप्प्याचं बी उद्घाटन झालं, भूमिपूजन झालं. वर्ष दीड वर्ष अपघात आणि पाऊस नाहीच ना. निसर्गाचं पडलंय तिकडं बेमाप पडलंय, नाही तिथं नाहीच.
मंगळवेढा भागात तर तिथं मान नदी भरून वाहते दिसते त्याला.
होय, आता इथं आमच्या इथं आमचं गावच मान नदी कडेला आहे, लिंगीवर कोरडी ठणठणीत आहे.
खालच्या भागात पाऊस झाला आहे.
खालच्या भागात झाला, तिकडं टेंभूचं पाणी बी गेलं आहे, पाणी सोडलेलं आहे.
पाणी सोडलं, पाणी सोडलं. पाणी सोडलेलंच आहे हो, ही वाहतंय ते पाणी सोडलेलंच आहे.
अधिक थोडाफार पाऊस बी झाला आहे.
आता सध्या जे धरण आहे इथलं ते कसं, त्याची पातळी कशी आहे?
पण राजावाडी तलाव का आता सोडलेलं पाणी आहे ते आता आता चालू आहे, बरेच दिवस झालं.
ते आता 2 महिने झालं पाणी चालू आहे तिथं.
किती टक्के भरले का?
17-18% भरलं असेल, 17-18%, 18.
नाही, आता मग चर्चा झाली, 19 फूट पाणी आलं तिथे.
हां, म्हणजे तेच की
20 फूट लागते पाणी ओलांडायला सांग.
सांडीहून
हे अजून 75% पाणी लागते सरासरी. 25% भरलंय थोडंफार.
आता 1 फूट म्हणजे जास्त मागं सरतंय, जवळजवळ 10-12 किलोमीटर मागं सरत असेल पाणी.
ठीक आहे, म्हणजे ते धरणावर बराचसा एरिया हा डेव्हलप आहे.
होय, आटपाडी तालुक्यातला लय नाही, पण सांगोल तालुक्यातला बऱ्यापैकी आहे.
सांगोला तालुकाच वापर काय नाही. सांगोला तालुका.
ती नदीच्या आड्याला ती पाणीच येत नाही हो, नदीच्या पलीकडला भागच कॅनलनं जातो.
कॅनल. नमस्कार, आपलं नाव
नमस्कार. दगडू मारुती खटके.
काय सांगाल? आटपाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या कोणाची चर्चा आहे किंवा कोण निवडून येईल अशी शक्यता आहे?
बाबर, सुहास बाबर.
बाबर.
हो, येईल, 100% येणारच.
त्यांचं कार्य कसं आहे त्यांचं?
एकदम चांगला आहे.
आता या 5 वर्षामध्ये कामं वगैरे गावातील कशी झाली?
हो, भरपूर केले आणि महत्त्वाचे आमचे ते 6व्या टप्प्याचं काम झालं आहे. त्यामुळं आमच्या 12 मला वाटतं किती गाव आहेत आपल्यात आलेत?
आपले 12 आहेत, 12 12.
12 गाव आहेत. त्यामुळे 12 गावाचं पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
कोणकोणती गाव आहेत ती?
आता तसे सगळ्यांचे नाव काय मला माहीत नाहीत.
विभूतवाडी, मुळेवाडी, परत लिंगिवरे, राजेवाडी, पुजारवाडी, उंबरगाव, आंबेवाडी, गोंदिया,
हां, लिंगेवरे, राजेवाडी, पुजारवाडी, उंबरगाव, आंबेवाडी.
त्याला कोणतं पाणी येणार आहे?
हेच टेंभूचंच
टेंभू, सहावा टप्पा.
ठीक आहे, म्हणजे एकूणच बाबर यांच्या सध्या हवा आहे म्हणा.
हवा आहे.
नमस्कार.
आपले नाव?
दत्तात्रय यादव.
बरं, आपलं गाव?
दिघंचे.
तुमच्या या दिघंची गावामधून आटपाडी खानापूर तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या भावी आमदार कोण असेल? कोणाचं पाडा जास्त जड आहे?
वैभव दादा.
वैभव पाटील. बरं, वैभव पाटीलच का?
आमचं प्रेम आहे त्यांच्यावर.
जसं की आता बरेच लोकांनी सांगितले की अनिल बाबर हे विद्यमान आमदार होते, त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे यांना मतदान करून किंवा यांचं पुढील भावी आमदार त्यांना करायची त्यांची इच्छा आहे, तर त्याबद्दल काय त्यांचं जे काय कार्यकाळ आहे किंवा त्यांचं जे काम आहे ते कशा प्रकारे होतं?
चांगलं होतं की.
त्यांनी बऱ्याच योजनेमार्फत टेंभू योजना असेल, ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम होता ते त्यांनी सॉल्व्ह केलेत.
सोडवलं आहे, सोडवलं. सगळ्या सगळ्या आमदारांनी, मागल्या आमदारांनी प्रयत्न केलेला आहे. राजनारायणांनी केलेला आहे, सदाशिव पाटलांनी केलेला आहे, परत गोपीचंद पडळकर साहेब आहेत, नागनाथ अण्णा नायकोडे वगैरे आहेत, ती जुनी माणसं आहेत. टेंभू योजनेला त्यांनी योगदान दिलेलं आहे.
आता पाटील यांच्यासोबतच त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून अजून कोण कोण इच्छुक उमेदवार आहे तुमच्या मतदारसंघातून?
आता सुहासभाई आहेत, परत ब्रह्मानंद पडळकर आहेत, संजय येबुते म्हणून आहेत, राजेंद्र अण्णा आहेत.
राजेंद्र अण्णा.
आत्ता म्हणजे आत्ता या 2-4 दिवसात त्यांनी सांगितले मी आहे म्हणून.
तुमच्या मनातील भावी आमदार वैभव पाटीलच.
वैभव सदाशिव पाटील. ठीक आहे, आमचा पक्ष वैभव दादा सदाशिव भाऊ कुठे नाही कुठून
बरं, त्यांना कोणत्याही पक्षातून तिकीट मिळते मी त्यांनाच मतदान करणार.
आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे.
नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. राहुल अनिल पांढरे.
तुमच्या मतदारसंघातून सध्या कोणाच्या नावाची चर्चा आहे की भावी आमदार कोण होईल?
सुहास भैया.
सुहास बाबर.
हां.
सुहास बाबरच का?
शेवटी कामाचा माणूस आहे. हो, त्याच्या वडिलांनी अनिल भाऊन जे काम केले मतदारसंघात, म्हणजे पाण्याचं असेल, रस्ते असतील आणि काय काय अडीअडचणी असतील.
शेतकऱ्यांच्या मतीला धावून येणारा आमदार म्हणून त्यांची ओळख होती.
हो हो हो.
त्यांच्याबद्दल अजून काय, त्यांच्या जुन्या आठवणी काय सांगू शकाल?
जुन्या आठवणी म्हणजे काय, आता आम्ही आता यंग पिढी आहे, ते आता सुहास भैयाबरोबर सोबत. अनिल भाऊंच्या काळात जे पाठीमागं जे झाले, म्हणजे त्यांनी जे काम केलेलं होतं ते कामाचं एवढा म्हणजे आता आम्हाला एवढं हे नाही, अभ्यास नाही एवढा जास्त.
अभ्यास नाही तुम्हाला तेवढा. ज्या सध्या नवीन योजना दिल्या आहेत की PM किसान असेल, लाडकी बहीण योजना असेल, तर त्याचा या योजनेचा फायदा ह्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल का?
हो हो, 100% 100% होणार. आजच 3000 रुपये जमा झालेत. आम्ही फिरत असताना सकाळी दोघा तिघाच्या मोबाईलवर मेसेज आले 3-3 हजाराचे आणि PM किसानचे सुद्धा आले.
म्हणजे ह्या योजनेचा कुठेतरी फायदा होणारच आहे.
हो हो, 100% 100% होणार.
तुमच्या मनातील भावी आमदार सुहास बाबरच.
सुहास भैया बाबर. हो.